नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
घुमान संमेलनासाठी नांदेडचे साहित्यप्रेमी रवाना. आजची सर्वसाधारण सभा विविध विषयावर गाजली. जिल्हा परिषद समोर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, महापालिकेचे दुर्लक्ष.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड वाघाळा महानगरपालिकेची अर्थसंकल्पीय सभा आज सकाळी अकरा वाजता महापौर अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा डंकिन परिसरात पार पडली. आज झालेल्या महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत जे एन एन यू आर योजनेअंतर्गत मिळणारे सुमारे साडेपाच हजार घरकुल निधी अभावी परत जात आहेत या विषयावर जोराची वादळी चर्चा झाली आणि या सभेमध्ये महापालिकेने आश्वासनाची खैरात प्रत्येक नगरसेवकांना दिली.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेची अर्थसंकल्पीय सभा आज सकाळी अकरा वाजता महापौर अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा डंकिन परिसरात पार पडली. सन दोन हजार पंधरा सोळा साठीचा अर्थसंकल्प आयुक्तांनी स्थायी समितीकडे सादर केला होता. त्यानंतर स्थायी समितीने कोणतीही करपाट नसलेला अर्थसंकल्प सर्वसाधारण सभेत आठ दिवसापूर्वी सादर केला. आज या अर्थसंकल्पावर चर्चा झाली. आज झालेल्या या सभेत वादळी चर्चा होऊन आरोप प्रत्यारोप ही झाले. आज झालेल्या महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत J N N U R M योजनेअंतर्गत मिळणारे सुमारे साडेपाचशे घरकुल निधी अभावी परत जात आहेत या विषयावर वादळी चर्चा झाली. त्यासोबतच रस्ते, नाल्या, पथदिवे, ड्रेनेज लाईन, पाणी पाईपलाईन या विषयावर जोराची चर्चा झाली. सध्या जिल्ह्यात संपूर्ण शहरात पाणी टंचाई आहे. अशा परिस्थितीत महापालिकेचा काय उपाययोजना आहेत, येथील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा सुटेल, हा प्रश्न शिवसेनेचे नगरसेवक यांनी मांडला. त्यांना आयुक्तांनी पाणी पुरवठा याबद्दल स्वतः लक्ष देण्याचे आश्वासन दिले आणि दुष्काळग्रस्त परिस्थितीत पाणी पुरवठा या विषयावर येत्या सतरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता बैठक होणार आहे. महापालिकेचे स्थायी समितीचे सभापती विनय गिरडे पाटील नव्या तरतुदीनुसार सहाशे सत्तावन्न कोटी त्रेसष्ट लाखांचा अर्थसंकल्प आज या सर्वसाधारण सभेत मांडला. आजची सभा ही नेहमीप्रमाणे झाली. तेच नगरसेवक, त्यांच्या समस्या आणि मिळणाऱ्या आश्वासनाने ही सभा संपली.
यंदा घुमान येथे होत असलेल्या साहित्य संमेलनाला नामदेव भक्तीचा विशेष वारसा लाभला आहे. या वारशाचे जतन करून साहित्यिकांच्या मांदियाळीत सहभागी होण्यासाठी नांदेडमधून असंख्य साहित्यप्रेमी आज सचखंड एक्सप्रेसने अमृतसरकडे रवाना झाले.
यंदा घुमान येथे होत असलेल्या साहित्य संमेलनाला नामदेव भक्तीचा विशेष वारसा लाभलेला आहे. या वारशाचे जतन करून साहित्यिकांच्या मांदियाळीत सहभागी होण्यासाठी नांदेडमधून असंख्य साहित्यप्रेमी आज सचखंड एक्सप्रेसने अमृतसरकडे रवाना झाले. तत्पूर्वी नानक साई फाउंडेशनच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकासह वाजत गाजत ग्रंथदिंडी काढण्यात आली.
अपनी भगत का ना दर्जा दिया जिनका भगत नामदेव जी का श्री गुरु ग्रंथ साहब जी में वाणी दर्ज है और बहुत बड़ी कृपा है। आज बहुत खुशी की बात है, यहाँ हजूर साहब से ये यात्रा और कितना बड़ा जत्था बोकारे साहब लेके और इनके संगी साथी सब यहाँ से जा रहे हैं।
संत नामदेवांनी सातशे वर्षापूर्वी जे पंजाब आणि महाराष्ट्रातलं भाईचाराचं वातावरण निर्माण केलेलं आहे ते वातावरण पुन्हा वृद्धिंगत व्हावं, त्यात संबंध ऋणानुबंध वाढावेत हा उद्देश घेऊन आम्ही भक्त नामदेव ग्रंथ दिंडी नरसी नामदेव येथील नामदेवांचं दर्शन घेऊन सचखंड गुरुद्वारामध्ये अरदास केल्यानंतर ही दिंडी आता पंजाबकडे प्रयाण होत आहे.
या साहित्य संमेलनात नांदेडचे असलेले चैतन्यमय सदा आनंदी व्यक्तिमत्व व नमस्कार लाईव्हचे मार्गदर्शक माननीय संदीपजी काळे यांना भक्त नामदेव जीवन पुरस्कार नानक साई फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणार आहे. यामुळे सर्व नांदेडकरांच्या नजरा घुमानकडे लागणार आहेत.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहिमेची चर्चा आता सगळीकडेच होताना दिसून येत आहे. महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेवर सर्व थरातून टीका होताना दिसून येत आहे. जिल्हा परिषद समोरील अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे. जिल्हा परिषद समोरील फुटपाथवर फळवाले, गाडीवाले एवढेच नाही तर कपड्याची दुकानेही मांडण्यात आली आहे. पण महापालिका या अतिक्रमणाकडे का लक्ष देत नाही हाही प्रश्न आता निर्माण होत आहे.
महापालिकेची अतिक्रमण हटाव मोहिमेची चर्चा आता सगळीकडेच होताना दिसून येत आहे. महापालिकेची ही मोहीम फक्त एक चार दिवसाचा दिखावा पण होता. शहरातील मुख्य रस्त्यावरचे अतिक्रमण महापालिकेने काढून हेरगिरी केली अशी चर्चा व्यापारामध्ये होती. महापालिका जवळपास जुना मोंढा ते श्रीनगरपर्यंतचे अतिक्रमण हटवले, पण महापालिकेला जिल्हा परिषदेच्या समोरचे अतिक्रमण दिसत नाही का, की महापालिकेला दूरचेच काम आवडतात, हा प्रश्न आता व्यापाऱ्याकडून होत आहे. आज आपण पाहत असलेले अतिक्रमण हे जिल्हा परिषद समोर असलेल्या फुटपाथावरच आहे. जिल्हा परिषद समोरील एवढ्या मोठ्या प्रमाणातील अतिक्रमण महापालिकेला का दिसून आले नाही, की महापालिका शेजार धर्म निभवत आहे, ही चर्चा नांदेडकरातून ऐकायला मिळत आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
घुमान संमेलनासाठी नांदेडचे साहित्यप्रेमी रवाना. आजची सर्वसाधारण सभा विविध विषयावर गाजली. जिल्हा परिषद समोर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, महापालिकेचे दुर्लक्ष.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.